ख्रिस्त यामध्ये एक शरीर केले जावे. हे प्रभू, तुझ्या आपल्या आपल्या जीवात्म्यास व आपल्या शरीरास पवित्र, जिवंत व यथायोग्य असा यज्ञ होयासाठी तुला अर्पण समर्पित करतो. आम्ही आपल्या बहुत पापांमुळे तुला काही यज्ञ करवयास योग्य नाही, तर आम्ही तुला विनवितो की आमच्या योग्य ठिकाणी पाहू नको, पण आमच्या अपराधांची क्षमा कर. आमचे खास कर्तव्य कर्म सेवा स्वीकारून घे. आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे, त्याकडून व त्यासहित व त्यामध्ये पवित्र आत्म्याच्या ऐक्यात हे सर्व समर्थ बाप्पा, तुला सन्मान व गौरव निरंतर असो. आमेन. आपल्या तारणाऱ्या ख्रिस्ताने आज्ञापिल्याप्रमाणे व शिकविल्याप्रमाणे आपण धैर्याने म्हणूया. हे आमच्या स्वर्ग, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची प्रतिदिवसाची भाकर आज आम्हास दे. आणि जसे आम्ही आपल्या अपराध्यांचे तुम्हा करता देव खाल्ले प्रभू येशूच्या शरीराच्या स्मरणार्थ आम्ही उठता.
सर्व नगरवासियांना नाताळच्या हार्दिक शु- शुभेच्छा देत आहोत. सेंट सेव्हीअर्स कॅथेड्रलतर्फे आम्ही सर्व नगरवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. नाताळ हा सण प- एक आनंदाचा, उत्साहाचा पर्व आहे. सर्व ख्रिश्चन बांधव एकत्र जमतात, एकमेकांना शुभेच्छा देतात व प्रत्येकाला एकमेकांना भेटून आपल्या आपल्या घरी जाऊन, प्रत्येकाच्या घरी जाऊन शुभेच्छा देतात आणि एकमेकांना मदत आणि सहाय्य कर सहकार्य करतात. आणि ह्या निमित्तानं आम्ही प्रत्येक गोरगरीब लोकांना मदत आणि सहकार्य करत असतो.
सेंट सेव्हियर कॅथेड्रल तारकपूर या चर्चतर्फे सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळाच्या हार्दिक शुभेच्छा. मी Saroj Kumar Salve, Saint Xavier Cathedral Church Committee सभासद यांच्याकडून व आमच्या सर्व परिवाराकडून चर्चतर्फे आपल्याला ना नाताळाच्या हार्दिक शुभेच्छा.
दोन हजार वर्षापूर्वी प्रभू येशू ख्रिस्त बेथलेहेम नगरीमध्ये गायीच्या गोठ्यामध्ये देह धारण करून आले. बाळ म्हणून ते जन्माला आले आणि त्यांच्या येण्याचं स्वागत म्हणजेच हा नाताळ सण आहे. त्यालाच ख्रिस्त जन्मोत्सव असं म्हटलं गेलेलं आहे. आज हे संपूर्ण विश्व प्रभू येशूचा नाताळ सण हा साजरा करत आहेत. पहिला नाताळ तीनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये साजरा करत आला होता आणि हा सोळाशे अठ्ठ्याऐंशी वा नाताळ दोन हजार चोवीस मध्ये हे जग साजरा करत आहे. त्यानिमित्त सेंट सेव्हीअर्स केथेड्रल चर्च तारकपूर या ठिकाणी देखील नाताळ सण मोठ्या प्रमाणामध्ये हा साजरा करत आलेला आहे. भाविक भक्तगण, ख्रिस्ती समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये प्रार्थनेसाठी उपस्थित होता. प्रार्थना संपल्यानंतर एकमेकांनी शुभेच्छा एक दिलेल्या आहेत, एकमेकांना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे चर्चमध्ये आज आपल्या भारत देशासाठी देखील विशेष प्रार्थना करण्यात आलेली आहे. देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, सर्व मंत्रिमंडळ यांच्यासाठी आज विशेष प्रार्थना करण्यात आलेली आहे. आणि आपल्या भारत देशाला परमेश्वर देवानं, प्रभूनं सुजलाम करावं, सुफलाम करावं अशी देखील प्रार्थना करण्यात आलेली आहे. नाताळ सण हा प्रीतीचा सण आहे, हा शांतीचा सण आहे, हा एकात्मतेचा सण आहे. आणि आमच्या अहिल्यानगरीमध्ये हा नाताळ सण आम्ही साजरा करत असताना मी सगळ्या नगरवासियांना शुभेच्छा देतो. आणि ज्याप्रमाणे प्रभू येशूनं जी शांतीची आणि प्रेमाची शिकवण आम्हाला दिली, ती शिकवण जर आम्ही आत्मसात केली तर खऱ्या अर्थानं आमच्या नगरामधून, आमच्या शहरामधून, आमच्या देशामधून जातीयवाद असेल, दहशतवाद असेल, इतर भीतीदायक वातावरण असेल, तर सर्व काही नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. त्या प्रभूचरणाजवळ प्रार्थना करतो की आमच्या देशाला प्रभू परमेश्वरानं आरोग्यानं समृद्ध करावं, ते शांती आम्हाला द्यावी अशी मी प्रार्थना करतो. आपण थोडा वेळ शांत राहू आणि प्रभूच्या पवित्र मेजाजवळ येण्याकरिता आपल्या अंतःकरणाची आपण तयारी करू.
आपण प्रार्थना करू. हे दयाळू प्रभू, आम्ही आपल्या धार्मिकतेवर नाही पण तुझ्या कृपेत व महान करुणेवर भरोसा ठेवून या तुझ्या मेजाजवळ येतो. तुझ्या मेजाखालचा चोर देखील टिपून घेण्याची आमची पात्रता नाही, परंतु सदा सर्वदा दया करावी हा तुझा धर्मच आहे. म्हणून हे कृपाळू प्रभू, तू असे कर की तुझा प्रिय पुत्र येशू ख्रिस्त याचे मागे की आमची पापे शरीर त्याच्या शरीराबरोबर निर्मल व्हावी, आत्मामध्ये सर्वदा राहावे. आमेन.